हातकणंगले तालुक्यामध्ये भगवान महावीर जयंती विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी झाली. महावीरांच्या जन्मकल्याण महोत्सवानिमित्त साजणी इथल्या जैन युवक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कुंथलगिरी या तीर्थक्षेत्रावरून तीनशे किलोमीटर सायकल प्रवास करत ज्योत आणली. या युवकांचं गावामध्ये जल्लोषी स्वागत करण्यात आलं. जैन धर्मातील चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर यांच्या जन्मकल्याण महोत्सवानिमित्त हातकणंगले तालुक्यामध्ये विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रम पार पडले. साजणी इथल्या जैन युवक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कुंतलगिरी या तीर्थक्षेत्रावरून तीनशे किलोमीटर सायकल प्रवास करत महावीर ज्योत आणली. या ज्योतीचं हातकणंगलेसह साजणी मार्गावरील गावामध्ये स्वागत झालं. हातकणंगले इथं पार्श्वनाथ जैन मंदिरामध्ये सकाळी भगवान श्री महावीरांची पालखीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून फिरून मंदिरामध्ये आणण्यात आली. रुकडी इथं गेल्या चार दिवसांपासून विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम सुरू आहेत. यामध्ये वीर सेवा दल, वीर महिला मंडळ, समस्त जैन समाज मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता.